नम
थांब, हां कर कर आता.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे कोकुटनूरमध्ये
तर आज रेणुका देवीच्या यात्रेला.
रे रेणुका देवीच्या यात्रेला. चला तर मग व्लॉगला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे कोकुटनुर येथे रेणुका देवीच्या यात्रेसाठी. तर हे कोकुटनुर तालुका अथणी, जिल्हा बेळगाव ह्या एरियामध्ये पडतं. तर चला जाऊया, यात्रा फिरूया आणि रेणुका देवीचं दर्शन घेऊया. यात्रेमध्ये पाहू शकता ही दुकान आहे तिथे. त्यानंतर इथे चिनी मातीपासून तयार केलेल्या मूर्ती आहेत. खेळण्याचे दुकान आहे तिथे आणि गर्दी पाहू शकता की ते खेळायला येते रे ना.
तेच बॅट चांगला घरात.
ये ಇದು ಬಿಟ್ಟು ಬ್ಯಾರೆ ಅದು ಎಷ್ಟು? हा एकशे पन्नास.
साडेतीनशे.
मग आम्ही अडीचशेला आणली ती बॅट. आणि स्टंपा मुरनूर तीनशे. लय महाग आहेत, आम्ही अडीचशेला आणलंय. चल नाही तिला तर ते साईडला दुकान भेळचं वगैरे बघून का नाही भुका लागला ते. पहिलं देवीचं दर्शन घ्यायचं सोडून पहिला भेळ खायलाच चाललंय तिनं. चला पहिला देवीचं दर्शन घेऊया आणि मग जाऊया. भरपूर गर्दी आहे भाय, गर्दीला आहे.
किती करते यार,
ते कॅमेरा घेतल्यापासून का नाही सगळे पहिला कॅमेरालाच बघतात. रुपये हवा आता सगळे कॅमेरा बघत जातात बा. हवा हा पहिला बा मोबाईल होता का नाही तेव्हा कोण बघत नव्हता. हे कॅमेरा घेतल्यापासून का नाही सगळं असं फिरत.
सगळे रिस्पॉन्स बघते.
हा बापरे, गर्दी बघू शकता. आजी दोन नारळ द्या. कसं आहेत नारळ?
पन्नास पन्नास रुपये जोडी.
पन्नास रुपयाला जोडी. त्याबरोबर हे पण येते ना सगळं कापड.
यो झाला देव, यो दस, यो दस.
किती रुपये लेख म्हणा?
कितीला एक का?
पच्चीस रुपये.
पन्ना पंचवीसला एक नाळ. हे काय सांगायला लागलास? तिथं पंधरा रुपयाला होतं का नाही?
वीस रुपये दे.
ते पंधरा रुपयाला एक आहे की तिथं? त्याच्यात पाणी पण नाही की रे?
पाणीवाले बघून घे.
पाणीच नाही, एकात पण पाणी नाही त्याच्यात. जरा जरा आता मंदिराजवळ येऊन पोचलेलं आहे, जाऊन दर्शन घेऊया. समोर पाहू शकता हे मंदिर आहे रेणुका देवीचं.
ಪುಣ್ಯ ಆಗ್ತೈತೆ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ.
तर हे पाहू शकता रेणुका देवीचं मंदिर आहे. तर आतमध्ये मुख्य दर्शनासाठी इथून लाईन लावून यायला ला-, यायला लागणार आहे आपल्याला. आपल्यालाच काय
कापूस लावायचं वाटतं.
धर
सगळ्यांना टाका.
धर सगळेजण थांब की एकदम टाकूया.
विना पिना टाकते.
पुढे आहे इथं, तिकडं बघ.
सगळं मम्मीच करलं.
धर, ए नीट धर.
एवढं
हा,
एक टिकीट लावून घेतलं असतं मी आता.
तर इथे नारळ फोडत आहेत आणि हे परशुरामाचं मंदिर आहे आणि इथे हे रेणुका देवीचं मंदिर आहे. आता Renuka devi आणि परशुराम देवाचं दर्शन घेऊन झालं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे मातंगी देवीचं दर्शन घ्यायचं आहे. समोर पाहू शकता, तर हे मंदिर मातंगी देवीचं आहे. आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया. तर हे पाहू शकता मातंगी देवीचं मंदिर आहे. देवीचं मंदिर वरती पाळणा आहे. इथं गर्दी नाही, डायरेक्ट इकडून जाऊ काय?
तिकडून यायचं. धुमचाले कॅमेरा बघितली, धुमचाले.
पाहिजे का तुला तुला ते पाहिजे का तुला ते धुम्मचाले?
आणि आणि कुठलं गाणं येतं रे?
चल छैया छैया
नाही नाही, गेला तर गेला बाप. असं दाखवलं त्यांना.
रुपये पाहिजे असलं तर घेऊन देऊ शकतो मी. पाहिजे का तुला ते? पाहिजे? मोबाईल पाहिजे होता ना तुला?
आयफोन सेव्हन्टीन.
लाईक आहे का?
होय मग.
लाईक आहे बघ.
हाय हाय.
काम ना धाम.
हम्म, काम आहे धाम.
आणि आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्स पाहिजे.
हा.
देवे तुला कुठलं पाहिजे? हा माझ्यासारखं.
झाला बाई कुठं?
आता Renuka devi, परशुराम आणि मातिंगी देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि त्यानंतर आता थोडी भुका लागली आहे, त्यामुळे ते यात्रेतलं भेळ, पाणीपुरी खायचा विचार आहे.
गोबी मंचुरी, फ्राईड राईस.
गोबी मंचुरियन. हां, तुला खाण्याची नावं बरोबर लक्षात असतात. चला आता चप्पल घालूया आपल्या. तो मुलगा पण व्हिडिओमध्ये येणार आहे पण समोर येत नाही. हा बोलो गोष्ट बोलो. अरे हा स्वेटर घ्यायला आलाय, एक रुपया नाही खिशात त्याच्या. कोणते घेणार आहेस? हा ब्लॅक वालं? हा त्यांना सांग. असं करतोस म्हणून तुला घेत नाही बघ व्हिडिओमध्ये.
अरे मी येतच नाही व्हिडिओ मध्ये, माहित नाही तुला.
लायकी पण नाही तुझ्या यायची व्हिडिओमध्ये.
अरे माझं माझं वेगळं चॅनल आहे माझं.
मोठा युट्यूबर आहे मी.
चारशे चारशे व्ह्यू झालेत माझे.
हा हे माझ्यापेक्षा मोठा युट्यूबर आहे म्हण. हा दो दिन नहीं हो गए यूट्यूब पर वीडियो बनाते हुए, माझ्यापेक्षा युट्यूब.
चा- चारशे व्ह्यू झालेत मला.
दोघांमध्ये को- कोणता युट्यूबर मोठा आहे? हा आहे की नाही? हा चुत्या आहे की नाही? कंटेंट कोणाचं चांगलं आहे?
दोघांचे.
माझं चांगलं आहे की नाही? मग हा हम्म, ये.
आधी जास्त आहे.
आधी जास्त
आधी जास्त.
चालतंय दादा, ठेवा.
हो रे.
काय पसंत आहे नाही.
ही चांगलं आहे खरं, ह्याला हे नाही.
आता जेंट्स बाजारमध्ये फिरून झालंय, आता लेडीज बाजारमध्ये फिरायचं. त्या दोघींना काहीतरी घ्यायचं. हे वाले नाही, ब्लॅक वाले चांगले दिसायला लागले. हा सिस्टम बघा, तिथनं गाठ सोडल्यानंतर ही बॅग खाली येते. तर घे, कोणती पाहिजे घे ते. ब्लॅक वाले चांगले दिसायला लागले. कोणती चांगली दिसते घे. तुला कुठली आवडल्या? ग्रे वाले?
ती बघा, ती ब्लॅक
कोणते?
तुला किती
हे नाही नाही नाही, ब्लॅकच नवीन आहे.
हे चांगलं.
ब्लॅक ये. थांब ये. इथं काय लागलं काय बघ.
प्लास्टिक आहे.
चालतंय घे.
कडी मारला, कडी मार. फिक्स रेट आहे दीडशे रुपये मारला, दीडशे रुपये
एकशे ऐंशी म्हण, एकशे ऐंशी.
कमी नाही घ्या. असं बघ नीट, सगळे चेन वगैरे ठीक आहेत का बघून घे. का लागले? चला पटापट, भुका लागलेत ना भरपूर, चला लवकर जाऊन आता चांगली भेळ खाऊया. कुठं बसायचं रे, जागाच नाही घेत. हा ए काय काय घेणार आहे सांगा पटापट. तू काय घेणार आहेस? हा
Manchurian,
काय गोबी मंचुरियन, तू fried rice.
fried rice,
Vinayak तू काय घेणार आहेस? Fried rice. तू काय?
fried rice.
Fried rice, gobi Manchurian. मी काय घेऊ? मी नूडल्स घेतो, नूडल्स, आणि नंतर मग गोबी मंचुरियन, नंतर मग फ्राईड राईस, तिन्ही घेतो मी. आपला हाका नूडल्स आलेला आहे, हाका नूडल्स. तू का ग माझाही ए दी. तर पूर्ण यात्रा फिरून झालेली आहे. Renuka devi, परशुराम देवाचं, परत मातिंगी देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि हा व्लॉग इथे संपलेला आहे. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.